नमस्कार, I C टीचे पूर्ण रूप काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे माहिती आणि त दळणवळण तंत्रज्ञान. मित्रो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला I C T या विषयावर प्रश्न येत आहेत आणि म्हणून हा सगळा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. पहा, जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे कीबोर्ड. बघा, कीबोर्ड हे इनपुट डिव्हाइस आहे. पुढचा प्रश्न आहे, सी पी यूचे कार्य काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे संगणकातील सर्व कार्याचे नियंत्रण आणि प्रक्रिया करणे. पुढचा प्रश्न आहे, एक गिगाबाईट म्हणजेच एक जी बी म्हणजे किती मेगाबाईट म्हणजेच किती एम बी असं विचारलेलं आहे. तर बरोबर ॲन्सर असणार आहे ऑप्शन बी, एक हजार चोवीस मेगाबाईट किंवा एक हजार चोवीस एम बी. बघा, आपल्याला माहीत आहे एक बीट काय, आठ बीट म्हणजे एक किलोबाईट असतं, एक हजार चोवीस किलोबाईट म्हणजे एक मेगाबाईट असतं, एक हजार चोवीस मेगाबाईट म्हणजे एक गिगाबाईट असतं आणि एक हजार चोवीस गिगाबाईट म्हणजे एक टेराबाईट असतं. हे आपल्याला यादी माहीत असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? तर बरोबर ॲन्सर असणार आहे प्रिंटर. ऑप्शन सी प्रिंटर हे इथं बरोबर उत्तर असणार आहे. हे आउटपुट डिव्हाइस आहे. पुढचा प्रश्न आहे, world wide web W W डब्ल्यूचा शोध कोणी लावला? बघा मित्र, आपण कोणतीही वेबसाईट टाईप करायच्या आधी, आता अलीकडे H T T P S आले, त्यामुळे आपल्याला डब्ल्यू डब्ल्यू दाबायला लागत नाही तीन वेळा. मात्र पूर्वीच्या काळात बघा, W W W dot Google dot com असं वगैरे आपण टाकत होतो. मात्र हे डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा म्हणजेच वर्ल्ड वाईड वेबचा शोध कोणी लावला? तर बरोबर ॲन्सर असणार आहे टिम बर्नर्स ली. टिम बर्नर्स ली यांनी लावलेला आहे. आता इतर जी नावं आहेत ती पण तुम्हाला माहीत पाहिजेत. बिल गेट्स आहेत ते काय आहेत? बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्टचे मालक आहेत. स्टीव्ह जॉब्स हे ॲपलचे मालक होते. त्यानंतर मार्क झुकरबर्ग हे फेसबुकचे मालक आहेत. पुढचा प्रश्न आहे, ईमेल पाठवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी, ईमेल क्लायंट किंवा वेबमेल सेवा. बघा, आता याहू, आउटलुक, जीमेल, परत रेडिफमेल असे बरेच आपण सेवा पाहत आलो आहे बघा, जे ईमेल पाठवण्यासाठी आपण यूज करत असतो. आणि मग ह्याला काय म्हणतो आपण? ईमेल क्लायंट म्हणतो किंवा वेबमेल सेवा देणारे हे, आणि याचा वापर करून आपण ईमेल पाठवत असतो. बघा, ह्यामध्ये वेब ब्राउझरचा उपयोग सगळ्यासाठीच होत असतो, म्हणजे इंटरनेटवर सर्फिंग करायचं असेल तर वेब ब्राउझर वापरतो. स्प्रेडशीट सॉफ्टवेअर आहे हे गुगलवाल्यांचं, जसं एम एस एक्सेल आहे मायक्रोसॉफ्टवाल्यांचं एक्सेल, तसं गुगलवाल्यांचं स्प्रेडशीट आहे. आणि वर्ड प्रोसेसर हे Word processor M S Word आहे ते मायक्रोसॉफ्टवाल्यांचं टायपिंग करण्यासाठी वगैरे आहे, आपण मजकूर लिहू शकतो त्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, संगणकाची मेमरी कशात मोजली जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे बाईट्समध्ये मोजली जाते. संगणकाची जी मेमरी आहे ते बाईट्समध्ये मोजतो. आता बघा, हर्ट्स आहे ते आपण आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी हर्ट्स वापरतो. व्होल्ट आणि ॲम्पियर आहे हे विजेची तीव्रता किंवा विजेचं मापन करण्यासाठी आपण वापरत असतो. पुढचा प्रश्न आहे, रॅमचे पूर्ण रूप काय? आता रॅमचा फुल फॉर्म विचारलेला आहे आणि बरोबर उत्तर असणार आहे रँडम ॲक्सेस मेमरी. बघा, रँडम ॲक्सेस मेमरी हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी वापरली जाणारी पद्धत कोणती? आणि बरोबर उत्तर आहे डेटा इन्स्क्रिप्शन, म्हणजेच डेटा इन्क्रिप्ट केला जातो. बघा, आपण व्हॉट्सअप वगैरे वापरतो, हा डेटा काय केलं जातं, आपण ज्यावेळी टाईप करतो त्यावेळी त्याचं बायनरी कोडमध्ये रूपांतरण होतं. म्हणजेच कोणी जरी आपलं अकाउंट हॅक केलं तर त्या त्यामध्ये काय माह मॅसेज टाईप केलेला आहे ते त्या व्यक्तीला कळू नये म्हणून ते इन्क्रिप्ट केलं जातं आणि पुन्हा त्या ज्या डिव्हाइसवर गेलेलं आहे तिथं डिस्क्रिप्ट केलं जातं आणि आपल्याला ती माहिती नेमकी काय आहे हे मॅसेज आपल्यापर्यंत पोचतो. याला म्हटलं जातं डेटा इन्स्क्रिप्शन आणि ही माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. आता डेटा डिस्क्रिप्शन म्हणजे इन्स इन्स्क्रिप्शनच्या उल विरुद्ध आहे. म्हणजे मगाशी म्हटल्या पद्धतीने ज्यावेळी मॅ माहिती इथनं पाठवली जाते त्यावेळी ती इन्क्रिप्ट असते आणि तिकडे गेल्यानंतर ती डिस्क्रिप्ट होत असते, डिक्रिप्ट होत असते. पुढचा प्र हे ऑप्शन क आहे बघा, डेटा कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशन म्हणजे काय, एखादा डेटा भरपूर असेल, आता समजा दहा जी बीचा डेटा असेल, त्याला कंप्रेस केलं जातं बघा आणि ते कंप्रेस करून काय केलं जातं, पाठवलं जातं. म्हणजेच दहा जी बीचा डेटा हा पाच जी बी, चार जी बी, तीन जी बीमध्ये आणला जातो. म्हणजे झिप फाईल वगैरे आपण करतो त्यावेळी डेटा कॉम्प्रेशन होत असतं. आणि डेटा डुप्लिकेशन म्हणजे काय, नावाप्रमाणे त्याचा डुप्लिकेट केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, संगणकातील स्थायी मेमरी म्हणजे परमनंट मेमरी कोणती? तर याचं बरोबर उत्तर आहे आर ओ एम. बघा, रॉम जो असतो, R O M ROM, random access memory हे रॅमचं आहे आणि रीड ओनली मेमरी हे रॉम असतो, हे परमनंट असतं. बघा, आपलं फोन पण तुम्ही आता फोन बरेच जण वापरता, हा व्हिडिओ इनफॅक्ट तुम्ही फोनवरच पाहत आहात किंवा मो कॉम्प्युटरवर जरी पाहत असला तरी तुमचं फोन किंवा कॉम्प्युटर हे ज्यावेळी याचं सॉफ्टवेअर उडतं म्हणतात बघा, त्यावेळी देखील त्या कंपनीचं नाव किंवा अँड्रॉईडचा लोगो किंवा विंडोजचा लोगो येत असतं की नाही, त्याला रॉम म्हटलं जातं. म्हणजे सगळी डेटा जरी उडला, हार्ड डिस्क जरी उडली तरी देखील रॉम उडत नाही. रॉम हा काही शिल्लक असतो. आता हा रॉम सगळीकडे असतो. मग एल सी डी घेतला तर एल सी डीला पण रॉम असतो बघा. पहिला पे हे चालू केल्यानंतर आपल्याला कंपनीचं नाव दिसतं, त्यानंतर आपण रिमोटवरून काही दाबतो त्यावेळी ते A V, D V D, परत त्यानंतर पी सी मोड वगैरे दिसतात. त्यानंतर आणि मोबाईलला देखील हे रॉम असतोच. त्यानंतर कॅशे मेमरी म्हणजे काय, तर आपण एखादी वेबसाईट वापरतो किंवा कोणतंही ॲप वापरतो त्यावेळी पुन्हा पुन्हा त्याच इमेज लोड होऊ नये, तेच टेक्स्ट लोड व्हायला वेळ लागू नये, डेटा खर्च होऊ नये, आपला इंटरनेट खर्च होऊ नये म्हणून कॅशे मेमरी म्हणून एक शिल्लक ठेवलेली असते. आता समजा तुम्ही व्हॉट्सअप वापरता किंवा यूट्यूब वापरायला आहे, प्रत्येक वेळी यूट्यूबचा लोगो तर सेमच असणार आहे किंवा यूट्यूब हे नाव सेमच असणार आहे, त्या बॅकग्राऊंडला बरेच असे ॲप्लिकेशन असतात, हे सेमच चालू असतात. म्हणून ह्या कॅशे मेमरीमध्ये काय केली जाते, हे डेटा आहे तो डाउनलोड करून ठेवला जातो, जेणेकरून ते ॲप उघडल्यानंतर किंवा ती वेबसाईट उघडल्यानंतर जलदरित्या ते उघडावं, जलदरित्या ते समोर यावं म्हणून कॅशे मेमरीचा वापर केला जातो. समजला असेल असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. कंट्रोल एस या शॉर्टकट कीचा उपयोग काय करतो? आता कंट्रोल एस माहीत आहे तुम्हाला कशासाठी केला जातो, तर सेव्ह करण्यासाठी आपण कंट्रोल एस दाबत असतो. शॉर्टकट कीजवर देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल पी या कीचा वापर कोणत्या कामासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे प्रिंट. प्रिंट करण्यासाठी आपण कंट्रोल पी दाबतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल ए या शॉर्टकट कीने काय होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे सर्व मजकूर निवडला जातो. बघा, सिलेक्ट ऑल हे जे बटन असतं का नाही, ते कंट्रोल ए या दा पद्धतीनं आपण कीबोर्डवर दाबत असतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कृत्रिम बुद्धिमत्तेचे उदाहरण नाही? आणि बरोबर उत्तर आहे मानवी मेंदू. बघा, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो बघा आपण त्याला, कृत्रिम बुद्धिमत्ता, artificial intelligence, A I A I असं म्हणत असतो. आणि मग हे व्हर्च्युअल असिस्टंट आहेत, सिरी, अलेक्सा, परत जेमिनाय, परत आणि कुठला आपले आलेले आहेत आता नवीन ग्रॉक वगैरे आहेत, चॅट जी पी टी वगैरे आहेत, हे व्हर्च्युअल असिस्टंट आहेत आपले. त्यानंतर चेहरा ओळखण्याची जी यंत्रणा आहे फेस डिटेक्शन करण्यासाठी, तिथं देखील ए आयचा वापर केला जातो. रोबोटिक वैद्यकीय शस्त्रक्रियेमध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यानंतर ऑटोनॉमस जे कार असतात, ड्रायव्हरलेस कार म्हणतो आपण त्याला, त्या देखील स्वयंचलित गाडी मराठीत म्हणतात आणि यामध्ये देखील ए आयचाच वापर केलेला आहे. आणि मानवी मेंदू मात्र काय झालेला आहे, हा कृत्रिम बुद्धिमत्ता नाही तर ही द आपल्याला जन्मजात मिळालेली बुद्धिमत्ता आहे. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल सी या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे कॉपी करण्यासाठी. बघा, कंट्रोल सी हे बटन आपण कधी दाबतो तर कॉपी करण्यासाठी दाबत असतो. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल एक्स या कीने काय होते? कंट्रोल एक्स माहीत आहे तुम्हाला, कंट्रोल पी केल्यानंतर आपण कंट्रोल एक्स हे कट करण्यासाठी वापरत असतो. बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी कट.
बघा, कॉपी करणे म्हणजे जो मजकूर आहे तो तिथं शिल्लक राहतो, मात्र आपल्या क्लिपबोर्डला देखील येत असतो, म्हणजे आपल्याला पाहिजे तिथं पेस्ट करता येत असतो. मात्र कट केल्यानंतर जो मजकूर आहे तो तिथं राहत नाही, तो आपल्यासोबत काय करतो, आपल्यासोबत क्लिपबोर्डवर येतो आणि आपल्याला जिथं पेस्ट करायचं आहे तिथं आपण पेस्ट करतो. पुढचा प्रश्न बघूया. कंट्रोल झेड या शॉर्टकट कीचा उपयोग कोणत्या क्रियेसाठी केला जातो असा प्रश्न आहे. आणि कंट्रोल झेडनं आपण एखादी कृती जी केलेली आहे ती रद्द करण्यासाठी, म्हणजे आता आपण एखादं स्पेलिंग टाईप करालो आहे आणि त्यावेळी ते चुकलं तर आपण डायरेक्ट कंट्रोल बॅकस्पेस न दाबता कंट्रोल झेड दाबायचं, म्हणजे पूर्वीची केलेली कृती आहे ती, म्हणजे आपण सध्या जी केलेली कृती आहे ती पुढची कृती डिलीट होते आणि मागची कृती राहते, याला कंट्रोल झेड वापरतात. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल वाय याचा उपयोग काय करतो आणि बरोबर उत्तर असणार आहे रीडू. म्हणजेच कंट्रोल झेड कशासाठी दाबतो तर जे जादा टाईप झालं आहे किंवा नको असलेले टाईप झाले ते काढून टाकण्यासाठी, आणि ते पुन्हा पाहिजे असेल तर रीडू करायला लागतं आणि त्याला कंट्रोल वाय हे बटन आपण दाबत असतो. कंट्रोल व्ही याचा वापर कशासाठी केला जातो? आता बघा, कंट्रोल व्ही कॉपी पेस्ट केल्यानंतर, कॉपी केल्यानंतर किंवा कट केल्यानंतर जे पेस्ट करायला लागतं तिथं कंट्रोल व्ही हे बटन दाबतो. कंट्रोल व्हीनं पेस्ट होत असतं हे लक्षात ठेवा. आपण जर माऊस वापरत असेल तर आपल्याला राईट क्लिक केल्यानंतर जे ऑप्शन येतात कट कॉपी पेस्ट, त्यावेळी आपण कीबोर्डवर हे फास्ट होतं, लगेच होतं, माऊसकडं हात लावायला लागत नाही, म्हणून हे शॉर्टकट कीज वापर करतो. पुढचा प्रश्न आहे संगणकाचा मेंदू कोणत्या भागाला म्हणतात आणि बरोबर उत्तर असणार आहे सी पी यू. आता सी पी यू म्हणजेच सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असं याला म्हटलं जातं आणि इथं संगणकाचा मेंदू म्हटलं जातं. संगणक सगळं जे कार्य करतं ते इथनं चालत असतं. प्रश्न आहे खालीलपैकी कोणता ऑपरेटिंग सिस्टीम नाही आणि बरोबर उत्तर असणार आहे गुगल. गुगल हा ऑपरेटिंग सिस्टीम नसून सर्च इंजिन आहे. गुगल हे कंपनीचं नाव आहे. आता त्या गुगलच्या कंपनीचं नाव आहे, नाव जरा तुम्ही टाका, गुगल ही बहुतेक अल्फाबेटवाल्यांची कंपनी आहे गुगल, काय म्हणजे पॅरेंटल कंपनी ही अल्फाबेट आणि त्यांची सब कंपनी ही गुगल. आता बघा, हे विंडोज, लिनक्स आणि अँड्रॉइड हे ऑपरेटिंग सिस्टीम आहेत आणि असेच उबंटू, रेड हॅट हे देखील आपल्याला ऑपरेटिंग सिस्टीम पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे वायफाय म्हणजे काय, तर याचा लॉंग फॉर्म असणार आहे वायरलेस फिडेलिटी. वायरलेस फिडेलिटी म्हणजे वायफाय. एफ टूचा वा उपयोग कशासाठी केला जातो, काय आहे, तर बरोबर उत्तर असणार आहे रिनेम. बघा, एखादं नाव पुन्हा लिहिण्याचा लिहायचं असेल, आता एखादं फोल्डरचं नाव बदलायचं असेल तर त्याच्यावर काय करायचं, आपण राईट क्लिक करून रिनेमचं जे ऑप्शन निवडतो त्यापेक्षा एफ टू ए बटन दाबला कीबोर्डवरचं तर डायरेक्ट रिनेमला तुम्हाला ऑप्शन निर्माण होतो. पुढचा प्रश्न आहे एफ इलेवनचा वापर काय करतो आणि बरोबर उत्तर असणार आहे ब्राउझरमध्ये फुल स्क्रीन. आता बघा, तुम्ही एखादा व्हिडिओ बघत आहात डेली मोशनला किंवा यूट्यूबला किंवा तुम्ही काय करताय, एखादं पी डी एफ वाचताय आणि मग वर सर्च बॉक्स वगैरे असतं बघा, हे जा घालवण्यासाठी आपल्याला एफ इलेवन या कीचा वापर करायचा आहे, जेणेकरून काय करता येईल, फुल स्क्रीन करता येईल. पुढचा प्रश्न आहे, विंडोज ई या संयोजनाचा उपयोग काय? आता विंडोज प्लस ई जर दाबला तर तुम्हाला इंटरनेट एक्सप्लोरर किंवा विंडोज एक्सप्लोरर ओपन करता येतं. आता नवीन जे विंडोज इलेवन वगैरे आहेत यामध्ये काय झालेलं आहे, मायक्रोसॉफ्टचं इंटरनेट एक्सप्लोरर बंद झालेलं आहे आणि नवीन आलेलं आहे Microsoft Edge, A D E D G E Edge हे सुरू झालेलं आहे. आणि यामुळे हे जे शॉर्टकट की आहे याचा वापर होतो की नाही हे पाहायला पाहिजे. मात्र इंटरनेट एक्सप्लोरर ओपन करण्यासाठी आपण विंडोज प्लस ई दाबत होतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संग्रहण डिव्हाइस आहे, स्टोरेज डिव्हाइस आहे, म्हणजेच मेमरी कार्ड टाईप, तर बरोबर उत्तर आहे हार्ड डिस्क. म्हणजे काय, इथं आपण काय करतो, साठवून ठेवतो, आपले जे डेटा आहे, डॉक्युमेंट्स आहेत हे साठवून ठेवतो, हे हार्ड डिस्कमध्ये असतं. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? आणि बरोबर उत्तर आहे सर्च इंजिन. इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी आपण सर्च इंजिनचा वापर करतो. कंट्रोल प्लस एफ फोर या कीचा वापर कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर आहे टॅब बंद करण्यासाठी. बघा, कंट्रोल प्लस एफ फोर दाबला की टॅब बंद होतो. आता क्रोम ब्राउझर किंवा मोझिला फायरफॉक्सचं ब्राउझर किंवा एज ब्राउझर जर वापरत असाल आणि एखादा टॅब जर तुम्हाला बंद करायचा असेल तर कंट्रोल प्लस एफ फोर हे बटन आपण दाबत असतो. पुढचा प्रश्न आहे, शिफ्ट प्लस डिलीटचा वाप उपयोग काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे फाईल कायमस्वरूपी डिलीट करणे. बघा, शिफ्ट प्लस डिलीटचा उपयोग आपण फाईल जी आहे ती कायमस्वरूपी डिलीट करण्यासाठी वापरत असतो. पुढचा प्रश्न आहे, एफ वन कीचा उपयोग सामान्यपणे कशासाठी होतो? आणि बरोबर उत्तर आहे हेल्प विंडो. बघा, एखादं सॉफ्टवेअर तुम्ही वापरत आहात पी सीला आणि तुम्हाला हेल्प हवी असेल तर एफ वन कीचा उपयोग करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शॉर्टकट की कॉपी करण्यासाठी वापरतात? आणि बरोबर उत्तर असणार आहे कंट्रोल सी. आता बघा, इथे सगळे ऑप्शन आहेत, त्यापैकी कंट्रोल व्ही हे पेस्ट करण्यासाठी, कंट्रोल एक्स हे कट करण्यासाठी, कंट्रोल सी हे कॉपी करण्यासाठी, कंट्रोल झेड हे अंडू करण्यासाठी, म्हणजे पूर्वीची पुन्हा मागच्या स्थितीमध्ये जाण्यासाठी कंट्रोल झेड दाबायचं असतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती फाईल एक्सटेन्शन केवळ व्हिडिओसाठी वापरली जाते? आणि बरोबर उत्तर आहे डॉट एम पी फोर. आता हे जे एक्सटेन्शन आहेत यामध्ये बघा डॉट एम पी थ्री हे म्युझिकसाठी वापरतात, ॲडिओसाठी, डॉट जे पी जी हे फोटोसाठी वापरलं जातं, डॉट पी डी एफ हे डॉक्युमेंटसाठी वापरलं जातं, पोर्टेबल डॉक्युमेंट फाईलसाठी. त्यानंतर डॉट एम पी फोर हे व्हिडिओसाठी वापरलं जातं. खालीलपैकी कोणता सर्च इंजिन आहे? तर बरोबर उत्तर आहे गुगल. बघा, फेसबुक हे सर्च इंजिन नाही तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. याच्यावर आपण आपले पोस्ट टाकू शकतो आणि गुगलवर आपण सर्च करू शकतो. गुगल डॉट कॉम डॉट इनवर सर्च करू शकतो. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? आणि बरोबर उत्तर आहे प्रिंटर. बघा, प्रिंटर हे आउटपुट डिव्हाइस आहे. पुढचा प्रश्न आहे control plus F four F sorry control plus एफचा उपयोग कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर आहे फाईल शोधण्यासाठी. बघा, तुम्ही this P C किंवा माय पी सीमध्ये गेला, माय कॉम्प्युटरमध्ये गेला आणि तुम्हाला एखादी फाईल सर्च करायची असेल तर कंट्रोल प्लस एफ फोर दाबला की डायरेक्ट तुम्हाला जी फाईल सर्च करायची आहे त्यासाठी टॅब ओपन होतो. म्हणजे तिथं वर सर्च बॉक्समध्ये टायपिंग करू तुम्ही शकता. पुढचा प्रश्न आहे क सॉरी कंट्रोल प्लस बी या शॉर्टकटचा उपयोग कशासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे टेक्स्ट बोल्ड करणे. बघा, कंट्रोल प्लस बी या शॉर्टकटचा उपयोग आपण एम एस वर्ड, एक्सेल, स्प्रेडशीटमध्ये टेक्स्ट बोल्ड करण्यासाठी वापरू शकतो. पुढचा प्रश्न आहे कंट्रोल आयचा उपयोग काय आहे? तर बरोबर उत्तर आहे टेक्स्ट इटॅलिक करण्यासाठी. इटॅलिक म्हणजे तिरकं. आता इथे वर बघा मी टायटल टाकलेला आहे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी. हे जरा तिरके दिसतात का, त्याला इटॅलिक म्हणायचं. किंवा खाली नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायचं आहे. आणि हे जे चिन्ह ते अक्षरं दिसत आहेत ही कशी आहेत, तिरके आहेत आणि म्हणून हे इटॅलिक करण्यासाठी आपण कंट्रोल प्लस आयचं बटन दाबायचं असतं. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती कोणती यंत्रणा डेटा साठवण्यासाठी वापरली जाते? आणि बरोबर उत्तर आहे हार्ड डिस्क. हार्ड डिस्क ही डेटा साठवण्यासाठी आपण वापरतो. आता हा प्रश्न रिपीट झाला बघा. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणता सॉफ्टवेअर आहे? आता सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरमधला पहिला फरक जाणून घ्या. हार्डवेअर म्हणजे आपली जशी बॉडी असते ज्याला आपण हात लावू शकतो, फील करू शकतो हात लावून, त्याला काय म्हणतो आपण, तो म्हणजे टच करून जे फील करतो त्याला हार्डवेअर म्हणायचं. मग तसंच पी सीमध्ये पण असतं, ज्याला आपण हात लावू शकतो ते हार्डवेअर, आणि ज्याला आपण पाहू शकतो म्हणजे आपलं जसं मन आहे, मनाला आपण पाहू शकतो का, किंवा डोळ्यानं जे दिसतंय त्याला पाहू शकतो बघा आपण फक्त त्याला आपण. मग तसंच कॉम्प्युटरमध्ये काय आहे, जे सॉफ्टवेअर आहे ते फक्त पाहू शकतो, त्याला आपण हात लावून बदलू शकत नाही, टायपिंग करून वगैरे आपण बदलत असतो, त्याला मग सॉफ्टवेअर असं म्हणायचं आहे. मग बघा इथं बरोबर उत्तर असणार आहे एम एस वर्ड हे सॉफ्टवेअर आहे. बघा सी पी यू खराब झालं तर तुम्ही हात लावू शकता, त्याला रिपेअर करू शकता. रॅम खराब झाला तर बदलू शकता. हार्ड डिस्क खराब झाली तर बदलू शकता, त्याला हात लावून पी सीतनं काढू शकता बाजूला. मात्र एम एस वर्डला पी सीतनं काढण्यासाठी डिलीट हे ऑप्शन दाबायला पाहिजे किंवा अनइन्स्टॉल हे ऑप्शन दाबायला पाहिजे, म्हणजे त्याला हात लावून तुम्ही काढू शकत नाही, म्हणजे ते सॉफ्टवेअर आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, संगणकाला बूट करणे म्हणजे काय? आता बूट करणे म्हणजे काय, तर संगणक सुरू करणे. संगणक सुरू कर ज्यावेळी करतो आपण त्यावेळी त्याला बूट करणे असं म्हटलं जातं. आणि लॉंग ऑफ म्हणजे काय करतो, काही वेळाकरता आपण बंद करून ठेवतो, त्यावेळी लॉंग ऑफ दाबतो. तर टर्न ऑफ असतं काय काय शटडाऊन. शटडाऊन हे बटन आपण कशासाठी वापरतो, पी सी पूर्णपणे बंद करण्यासाठी शटडाऊन हे बटन दाबत असतो. किंवा विंडोज काय अल्टर एफ फोर हे बटन दाबतो बघा, पूर्ण सगळं बंद करण्यासाठी, शटडाऊन करण्यासाठी. यू आर एल म्हणजे काय? यू आर एलचा लॉंग फॉर्म आहे uniform resource locator. Uniform resource locator म्हणजेच यू आर एल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सोशल नेटवर्किंग संकेतस्थळ आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे फेसबुक. बघा, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कुठला आहे? फेसबुक आहे. अलीकडच्या काळामध्ये भरपूर आहेत बघा, कुठलं कुठलं असणार आहेत तुम्ही नावं कमेंटमध्ये सांगा, मी मोजके सांगतो बघा. त्यामध्ये आपलं फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, थ्रेड्स आहे, त्यानंतर व्हॉट्सअप हे देखील social media platform plus messaging app आहे. त्यानंतर आणि कुठलं तुम्ही सांगू शकता असं शेअर चॅट वगैरे पण आहेत बघा. त्यानंतर स्नॅपचॅट, तुम्ही आणि कोणतं वापरता जास्त? सगळ्यात मी जास्त सोशल मीडिया कोणते जास्त वापरत नाही, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर, थ्रेडशिवाय. त्यामुळं तुम्ही सांगू शकता आणि कुठलं आहेत का आपल्या देशीमध्ये. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ईमेल सेवा पुरवणारा आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे जीमेल. जीमेल हे ईमेल पुरवणारा आहे. पुढचा प्रश्न आहे, अल्टर एफ फोर या कीचा उपयोग कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर असणार आहे विंडो बंद करण्यासाठी. बघा, अल्टर एफ फोर याचा उपयोग विंडो बंद करण्यासाठी, प्लस सगळे विंडो ज्यावेळी बंद होतात त्यावेळी आपण अल्टर एफ फोर दाबलं तर शटडाऊन करण्याचा ऑप्शन देखील आपल्याला उपलब्ध होतं. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल एन या शॉर्टकट कीचा उपयोग कशासाठी होतो? तर बरोबर उत्तर असणार आहे नवीन डॉक्युमेंट. कंट्रोल एन आपण नवीन डॉक्युमेंट तयार करू शकतो. आता एम एस वर्ड किंवा एक्सेल ॲप उघडला आहे तुम्ही, सॉफ्टवेअर उघडला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला नवीन डॉक्युमेंट चालू करायचं असेल तर कंट्रोल एन दाबा, डायरेक्ट तुम्हाला नवीन डॉक्युमेंट तयार करायची संधी मिळू शकते. पुढचा प्रश्न आहे, सेंट्रल सॉरी कंट्रोल ओ या शॉर्टकट कीचा उपयोग काय करतो? आणि बरोबर आहे डॉक्युमेंट ओपन. आता पूर्वीचं जर डॉक्युमेंट असेल आणि त्याला ओपन करायचं असेल तर आपण कंट्रोल ओ दाबत असतो. खालीलपैकी कोणती डिव्हाइस ऑडिओ इनपुटसाठी वापरली जाते? आणि बरोबर आहे माईक, मायक्रोफोन. बघा, खाली माईक हा डिव्हाइस आहे, हा ऑडिओ इनपुटसाठी वापरतात. इनपुट म्हणजे संदेश देणे आणि आउटपुट म्हणजे संदेश आपल्याला मिळणे.
इंटरनेटशी जोडणी करण्यासाठी किंवा जोडण्यासाठी कोणती साधने लागतात? तर बरोबर उत्तर असणार आहे ब्राउझर आणि नेटवर्क कनेक्शन. नेटवर्क कनेक्शनचा आणि ब्राउझरचा उपयोग करत असतो. खाल खालीलपैकी कोणता इनपुट डिव्हाइस आहे? आणि बरोबर उत्तर आहे माऊस. माऊस हा इनपुट डिव्हाइस आहे. पुढचा प्रश्न आहे, सी पी यू या शब्दाचा पूर्ण अर्थ काय, म्हणजे फुल फॉर्म काय? तर बरोबर उत्तर आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम आहे? आणि बरोबर उत्तर आहे अँड्रॉइड. खालीलपैकी कोणती माहिती साठवणूक माध्यम आहे? सोशल मीडिया म्हणजे स्टोरेज मीडिया आहे. तर बरोबर उत्तर आहे सी डी. बघा, रॅम हे रँडम ॲक्सेस मेमरी काही काळाकरता ॲप फास्ट चालावं म्हणून वापरलं जातं. आपण ज्यावेळी ॲप ओपन करतो तेव्हा. मॉनिटर हे आपल्याला दिसण्यासाठी आउटपुट डिव्हाइस आहे. त्यानंतर माईक हे इनपुट डिव्हाइस आहे. तर सी डी कॉम्पॅक्ट ड्राईव्ह हे मेमरी स्टोरेज करून ठेवतं. सातशे एम बी याची मॅक्झिमम कपॅसिटी असते आणि डी व्ही डी जे असतं त्याचं असतं ते चार जी बीपर्यंत असतं, लक्षात ठेवायचं आहे. इंटरनेटवर संवाद साधण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? आणि बरोबर उत्तर आहे व्हॉट्सअप. बघा, मॅसेजिंग ॲपमध्ये व्हॉट्सअपचा उपयोग केला जातो. खालीलपैकी कोणता शॉर्टकट पेस्ट करण्यासाठी वापरला जातो? तर बरोबर उत्तर आहे कंट्रोल व्ही चा पेस्ट करण्यासाठी, कंट्रोल सी कॉपी करण्यासाठी, कंट्रोल पी प्रिंट देण्यासाठी, कंट्रोल एक्स कट करण्यासाठी, कंट्रोल झेड अंडू करण्यासाठी. लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणता फाईल प्रकार केवळ ऑडिओसाठी वापरला जातो? आणि बरोबर उत्तर आहे डॉट एम पी फोर. आता हे खाली नवीन आले बघा डॉट डी ओ सी, हे डॉक फाईल म्हणजेच एम एस वर्डसाठी वापरली जाते, डॉक्युमेंटसाठी. खालीलपैकी कोणता वेब ब्राउझर आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे फायरफॉक्स हा वेब ब्राउझर आहे. पी डी एफ म्हणजे काय? तर portable document format. P D एफचा long form काय आहे? Portable document format. मित्रो, इथपर्यंत आता आपण थांबूयात. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बरेच प्रश्न रिपीट झालेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये, पण यातील काही बरेच प्रश्न होते.